गुढीपाडव्याच्या माझ्या ऑल फ्रेंड्सला हार्दिक शुभेच्छा. माझ्या आई वडिलाच्या दर्शनाने मी सुरुवात करत आहे आज. माझे आई बाबाच माझे सगळं काही आहे आणि माझा भैया. तर आज गुढीपाडव्यानिमित्त पुरण घातलेलं आहे. पुरण शिजलंय, पुरण वाटायची तयारी चालू आहे. हे आमटीसाठी करून घेतलंय, हे आमटीचं पाणी. आणि मी सगळ्यांना सांगत असते की माझी लक्ष्मी जी आहे ती खूप स्वयंपाक चांगलं बनवते. मला पुरणपोळी येत नाही, मी आधी पण सांगितलंय. तिचं सगळंच काम झालंय. तिच्यामुळेच मी घर मोकळं सोडून जाऊ शकते, कुठं पण फिरू शकते, कारण ती घर सगळं हँडल करते. सकाळी लवकर येऊन तिनं आधी झाडून काढली, फरशी पुसली, सडा टाकला, रांगोळी काढली, पुन्हा कपडे धुवून घेतले, फरशी पुसून घेतले, भांडे घासले आणि मग लगेच किचनमध्ये तिनं स्वयंपाकाला पुरण घातलं. पुरण पण तिचं आता ही गुळ मिसळ आहे का, ही गुळ मिसळून घेतलाय त्याच्या आणि पुरणाच्या आमटीसाठी. पुन्हा तिनं कांद्याचे भजे बनवायला बेसनाचं पीठ पण रेडी करून ठेवलंय. आणि ही कुरवड्या पापुड्या, हे आपलं उन्हाळ काम असते ना, मी उन्हाळ काम करून घेतलंय म्हणलं ना तुम्हाला. उडदाचे पापड, ते तांदळाचे पापड, चिप्स, कुरवड्या. ते चिप्स तर आज तळत नाही, ते उपवासासाठी असते. कुरवड्या, तेल गरम झाले. लक्ष्मी सगळं हँडल करते, सगळं तिला येते व्यवस्थित. बोर चालू करून बोरचं पाणी पण फ्रेश भरले लगेच, कारण देवासाठी ताज्या पाण्याचा स्वयंपाक करावा. तर लक्ष्मी कुरवड्या तळून गेली. पांढऱ्या शिपट कुरवड्या, कुरवड्या चांगल्या बनल्यात. तेल खाली शिल्लक पडण्यासाठी त्यात कढईमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे तेल खाली गळतंय पूर्ण, कारण कुरवडीमध्ये वगैरे तेल राहिलं तर ते घशाला कसं तरी होतंय. त्याच्यामुळे पूर्ण तेल निसरलं की नंतर मी डब्यामध्ये ठेवून देत असते. मुलांचं काय, मुलं उठून अभ्यास करत बसले तर आंघोळी वगैरे करून.
झालं आता 5 मिनिटात कुरवड्या पण तळायच्या होत्यात. आणि मला लक्ष्मीच्या हातची कढी लय आवडते, तिनं कढी लय भारी करते, आमटी पण करते. ते कलर कलरच्या पापड्या. हा ते नाही काय मी नसल्यामुळं हारती कोण आणणार आहे ग सांग? सगळं लेकरांनाच बघावं लागते. तरी लेकरं नशिबाला चांगले आहेत समज. सगळं मम्मी नाही पप्पा नाही म्हणलं की सगळं हँडल करते सांग. आणि तू तर आहेस सगळं बघतीस, मुलांना बघावं लागते, लक्ष द्यावं लागते सगळं. पण मी तर नव्हते, सगळ्याला माहिती आहे मी सरांकडे फौजी साहेबाकडे गेलेले होते. मी नसल्यामुळं किंवा फौजी साहेब इथं नसल्यामुळं माझे मुलं खूप चांगले आहेत. मुलं सगळंच बघतेत, भाजीपाला आणणं करणं, कारण गुढीपाडव्याला आज हाराचं मान असतो. माझा मोठा मुलगा मार्केटमध्ये गेलाय, त्या गुढीला हार, पुन्हा फुलांचा हार, साखराचा, खोबऱ्याचा हार आणायला. कारण त्यांना बघावंच लागते, कारण त्यांना माहिती आहे आपले पप्पा ड्युटीला लांब आहेत आणि मम्मी पण काल आली, सगळं हँडल करते. तरी पण त्यांना कढीपत्ता, कोथिंबर, दह्याचं पॉकेट वगैरे कालच आणून ठेवलं होतं, सगळं हँडल करतेत मुलं. कारण त्यांना करावंच लागेल. फौजीचे मुलं म्हणलं स्ट्रॉंग राहिलंच पाहिजे, कारण पप्पा एवढ्या ड्युटीला लांब असतात तर मग कोण करणार आहे? आपणच सगळं बघतेत मुलं. मुलांना मी संस्कार तसेच दिलेले आहेत. मुलांना कधी त्यांच्या पप्पाला किती पगार आहे, फौजी साहेबाला किती पगार आहे मी कधीच सांगत नाही. उलट मी असं सांगत असते, बघा पप्पा एवढा लांब राहते ड्युटीला, मग तुम्ही चांगलं शिका, शिकून मोठा ऑफिसर व्हा पप्पासारखं, तरच मुलांना वळण चांगलं लागते आणि संस्कार चांगले लागते. आम्ही दोघं जरी ड्युटीला गेलात, माझे मुलं घराच्या बाहेर कुठंच निघत नाही, ट्युशन, कॉलेज, घर. माझे बाबा वारले होते तर घराला गेटला कुलूप लावून बसायचे मधून. आणि लक्ष्मी ज्यावेळेस कामाला आली त्यावेळेस मग लक्ष्मी म्हणली, मॅडम तुमचे मुलं किती चांगले आहेत, ज्यावेळेस मी बेल वाजवील तेव्हाच गेट उघडायचे म्हणले, बिलकुल बाहेर नसते. आमच्या गल्लीतले पण लोक खूप चांगले आहेत, सपोर्ट करतात आम्हाला. फौजी साहेब ड्युटीला लांब आहेत. बघा लक्ष्मीनं किती फास्ट पांढरे शिपट पापड झाले. तर उडदाचे पापड आहे ते करूनच घेतलेत मी, मला करायला येत नाही. उन्हाळ काम सगळं करून घेतले, माझं उन्हाळ काम पूर्ण झाले. उन्हाळ काम झालं पूर्ण, आता फक्त काळा मसाला करायचा आहे. आणि मी तेलंगणला आम्ही फिरायला गेलतो, तिथं धर्माबादमध्ये फौजी साहेबांनी मी यायच्या आधीच 12 किलो मिरच्या घेऊन ते लाल मिरची पावडर पण तयार केलेला आहे.
लाल मिरची पण झाली. आता फक्त काळा मसाला, काळं तिखट जे आहे ते करायचं आहे. तर मी ती बघावं म्हणलं 15 दिवसांनी ती काळा मसाला करत. मला लक्ष्मीच मदत करते, कारण मी लक्ष्मीच मला मिरच्याचे देठं वगैरे काढून देते, कांदा वगैरे चिरून वाळू घालणं. पण लक्ष्मीला मी ह्या कामाचा पगार सोडून एक्स्ट्रा पैसे देत असते मी, कारण ती मेहनत आहे मिरच्या निसायला, ती वेगळे मी लक्ष्मीला पैसे देते. लक्ष्मीची मला खूप सपोर्ट आहे. लक्ष्मी माझ्यासाठी खूप चांगली आहे, तिच्या नावासारखीच लक्ष्मी आहे ती. आता मी सगळं बघितलेलं पण आहे ह्याच्या आधी. लक्ष्मी खूप छान काम करते. तुमचे कॉमेंट पण आलेले आहेत मला. बघा झाले पापड वगैरे रेडी. किती फास्ट करते लक्ष्मी स्वयंपाक, मला तेवढा फास्ट होत नाही. आणि तुम्ही सगळे म्हणत होतात की तुमच्या घरी कामाला बाई आहे, हो लक्ष्मी आहे म्हणूनच मला म्हणजे खूप मदत होते. आणि फौजी साहेबाकडे गेल्यास मी एक महिना किंवा 15 दिवसासाठी कामवाली कशाला लावायचे म्हणलं. तर फौजी साहेबाला ज्यावेळेस मी हाताने करून खाऊ घालल त्यावेळेस फौजी साहेबांना खूप चांगलं भारी वाटते. माझी बायको घर बघून, संसार, ड्युटी बघून मला स्वतः करून खाऊ घालते म्हणलं की फौजी साहेबांना खूप भारी वाटते. म्हणून मी हाताने करत होते तिथं 15 दिवसासाठी कशाला लावायची. लक्ष्मीने पापड किती छान बनवले, ती लक्ष्मीनं स्वतः हाताने केलेले, छान बनवते लक्ष्मी, कारण लक्ष्मीकडून करून घेतले ते पापड मी. बाकी कुरवड्या तर ती गल्लीतल्या मावशी आहेत त्यांच्याकडून उन्हाळा काम केले. आता लक्ष्मी भजे बनवती.
कोथिंबीर आणली का?
कोथिंबीर बघा असेल त्याच्यात, कोथिंबीर कढीपत्ता टाक बरं थोडा ह्याच्यात. मीठ टाकलंस का त्याच्यात? कोथिंबीर टाक चैतीची. हे बघ ह्याच्यात कोथिंबीर आणि कढीपत्ता ही कर घातलेला.
घातला का?
म्हणजे किती तारखेला जायचे तुला, किती दिवस सुट्टी पाहिजे?
2-3 दिवस.
जा, काय नाही, देवाच्या ह्याला मी नाही म्हणत नाही. आमच्या लक्ष्मीला सुट्टी पाहिजे, कारण चैती पौर्णिमा आली, येरमाळ्याचं म्हणजे येरमाळ्याच्या देवीची परडी कोणाच्या सासूच्या आहे का तुझ्या ना?
सासूच्या.
तर लक्ष्मीच्या सासूच्या हातावर आहे. तर लक्ष्मी म्हणते मॅडम मला 2-3 दिवसाची सुट्टी पाहिजे. मी म्हणलं देवाला मी नाही म्हणत नाही. का हा टाकली टाकली. तर तिला म्हणलं ठीक आहे जा म्हणलं 2-3 दिवस, कारण मी तिला जी 2 दिवस 3 दिवस जी सुट्ट्या तिनं घेती मी त्याचे पैसे वजा करत नाही, तिला मी पूर्ण पैसे देऊन टाकत असते, पूर्ण पगार. पण माझ्या घरासाठी तिने एवढं करती तर मग 2 आणि 3 दिवस काय एवढं हे करायचे, धरत नाही मी त्याचं. आणि मी स्वभाव फ्री ठेवल्यामुळं लक्ष्मीला पण चांगलं वाटते की मॅडम चांगले आहेत, सर चांगले आहेत. कारण फौजी साहेब तर इथं नसल्यामुळं त्यांचं काहीच टेन्शन नसते. तिने येऊन स्वतः सगळं हँडल करते, त्याच्यामुळं काय वाटत नाही आम्हाला. आणि दिवाळीला तिला तिच्या मनावर साडी असती, ती पण खुश होती, मला पण चांगलं वाटतंय की बाबा चला तिला चांगलं वाटावं. आणि असं तरी माहेरचं कोण आहे मला, भाऊ नाही, आई नाही, बाबा नाही, तर लक्ष्मी म्हणजे मी एक स्वतःच्या नात्यातलं समजले, मग रक्ताच्या नात्यातली नाही.
पण रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेले नाते पण खूप श्रेष्ठ असते. आता लक्ष्मी किती वर्ष झालं आमच्यात कामाला आहे. सासू सुना, तिची सासू पण आणि ही पण, तर खूप चांगले, काम पण खूप चांगलं करते, त्याच्यामुळं मला खूप भारी वाटते. असे नशीबवान असते असं कामाला म्हणजे काम करणारे भेटायला आणि समजून घेणारे सगळे. आणि एक तर तिची इमानदारी मला खूप आवडते. घरात कुठं काही पडलेलं असेल हात लावणार नाही तिनं, उलट सांगल मॅडम इथं हे पडलंय, मॅडम तिथं ते पडलंय, पण हात कशालाच लावत नाही. सर एकदा फौजी साहेब सुट्टीला आलते, फौजी साहेबाच्या खिशात पैसे होते, तर मला म्हणले मॅडम फौजी साहेबाच्या खिशात पैसे आहेत. एवढे इमानदारीनं सगळं सांगणार कोण भेटेल का? चांगले बनायले बघ, छान बनायले. नंतर मी काय करत असते, कॅरी बॅगमध्ये भरते, कारण कडक राहते हे. कॅरी बॅगमध्ये भरून नंतर मी स्टीलच्या डब्यात ठेवते, म्हणजे कडक राहतात एकदम. ह्यात काय ह्याला काढलीस का कढीला? चालते, कढी ती राहिली ना. कढी ती करते ती. कढी तर खूप छान होती लक्ष्मीची. हे सगळं माझ्या आईबाबांच्या आशीर्वादामुळं सगळं माझं चांगलं आहे. माझ्या आईबाबांची खूप पुण्याई, त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे. आईबाबामुळेच माझं सगळं चांगलं झालेलं आहे, म्हणून मी माझ्या आईबाबांना कधीच विसरत नाही. बोर चालू करते. बोर चालू केल्यामुळं फ्रेश टंकीमध्ये पण पाणी जाते, प्यायचं पण जागेवर येते. तर इथं हे जे पाणी आहे ते प्यायचं पाणी आहे, डायरेक्ट फिल्टर लावलेलं आहे. आणि हे जे आहे ते बोर चालू केल्या केल्या डायरेक्ट पाणी येते. हे बघू शकता, ती डायरेक्ट बोर चालू केले की जागेवर पाणी येते. आणि काइंट मशीनलाच बसवलेलं आहे, डायरेक्ट सप्लाय पाणी येते, वॉटर सप्लाय पाणी होऊन येते, फिल्टरचं पाणी. काइंट मशीन आम्ही ह्याच्यामधून घेतलेली आहे, कॅन्टीनमधून. आणि बोरला पाणी चांगलं असल्यामुळे आम्हाला कसलंच म्हणजे हे होत नाही. कसलाच उन्हाळा, कसलाच एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा आम्हाला कसलीच तंगी आली येत नाही. आम्ही घर बांधून किती वर्ष झालं तरी पण आम्हाला कसलंच बोरला पाणी कमी पडलेलं नाही. किरायदाराला पण पाणी कधी कमी पडत नाही आमच्या, आणि आम्हाला पण नाही. पण मग आम्ही किरायदाराकडून जास्त लाईट बिल घेतो, कारण बिल जास्त हे होते, त्याच्यामुळं किरायदाराला सोडत नाहीत आम्ही. जास्त बिल येते म्हणून किराया पण आणि लाईट बिल सेपरेट.
नाही अगं ह्याच्यात खायचा सोडा टाकलाय ना, चांगले होईल, कुरकुर होईल चांगले.
होतंय पुन्हा नंतर. त्याच्यामुळे तसं होतंय. हा.
मी लक्ष्मीला सांगितलं एकदम खुसखुशीत कान भजे कर, मला आवडते. पण मला भजे आवडते, पण मी पित्तामुळे जास्त खात नाही, पण सणाला खाते मी. किती जीव मारायचा माणूस, मेलं की गेलं आहे तो पण खाऊन पिऊन. आणि तुम्ही बघता माझी बॉडी बी कशी आहे, खाऊन पिऊन जाड. खायला हाय गाई करत नाही मी. खाते पीते रहो, बाद में वेट कम करते रहो, वेट बढ़ाते रहो, वेट कम करते रहो. फौजी साहेब तर मला 8 टाईम म्हणतात. त्यांनी 8 टाईम नाव ह्यासाठी ठेवलंय. मी सारखंच थोडं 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 5-7 वेळेस जेवण करते, म्हणून मला 8 टाईम नाव ठेवलंय त्यांनी. 8 टाईम माझ्या 8 टाईम काय चाललंय, जेवायलीच का म्हणतात मला. मी टेन्शनच घेत नाही खायला, तर मला खूप खाऊ वाटते आणि मी कसल्याच गोष्टीचं टेन्शन घेत नाही, कारण सगळं घरचं माझ्यावर नाही, सगळं फौजी साहेब बघते. येऊ येऊ जाते बघा. अरे मी कुठं चालले नाही, सारखं किचनमध्ये येते आणि बघते मम्मा कुठे, मम्मा कुठे, मम्मा कुठे आहे, दिसली का मम्मा? अरे राहिलो राहिलो, जात नाही मी कुठं, जा जाऊन बस, जा जा. सारखं किचनमध्ये येऊन बघते मम्मी काय करायली, मम्मी चालली का कुठं, कुठं जात नाही, जाऊन बस, जा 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 बस जा. अरे रॉयल शांत बस. तर ही माझी मावशी आहे, ही मावशी घरी देखरेख करते मुलांचं. ही माझी मावशी जी आहे ना, हिला मूलबाळ नाही म्हणून ती लहानपणीपासून माझ्या आईनी सांभाळले आणि माझ्या सासऱ्यांनी सांभाळले. कारण सासरे म्हणजे माझे मामा, म्हणजे माझ्या मावशीचा भाऊ, मला मामाच्या मुलाला दिलेला आहे ना. मग आपलं आता लक्ष्मी काम करून जरी गेली तर लेकराला उठ जेव म्हणणारा हक्काचा माणूस म्हणजे ही माझी मावशी. आणि हा रॉयलो बघा कसा बसलाय, कसा बसतंय बघा मावशीपाशी. तर खूप जीव लावती मावशी, काळजी घेती माझी. जेव बस म्हणणारा आता आईबाबांच्या मागं हीच आहे काळजी घेणारी. मी लोकांना गैरसमज असा होते की मावशीची जी शेती आहे त्याच्यामुळं मी सांभाळते, तसं काहीच नाही. कारण मावशीला मूल नसल्यामुळं मुलंच नाहीत. आणि तिचे मिस्टर जे आहेत ते पहिलं कसं पहिल्या काळात लग्न झालं की तिला चौथ्या दिवशीच मारून विहिरीत ढकलून दिलं. माझ्या सासऱ्यांनी आणलं आणि तिला माझ्या आईने ती सांभाळलं. आणि पहिल्या काळात लग्न करत नव्हते, मग माझ्या आईने सासऱ्यांनी सांभाळलं. मी सांभाळलं तर माझी मावशी आणि माझ्या फौजी साहेबाची नवऱ्याची आत्या लागते, त्याच्यामुळे हिला पण काही टेन्शन नाही. घरात तर बघता सगळ्या कामाला बाई आहे, तिनं नुसतं बसून देखरेख लक्ष ठेवते सगळ्या कामाला, हे कर ते कर सांगते. आणि जुनी माणसं म्हणजे सोनं असते. आणि मला माझ्या आईवडिलाला सांभाळायला, ह्या मावशीला सांभाळायलाच आशीर्वाद चांगला लागलेला आहे. मला ह्याच माणसाचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि तुम्हाला असं वाटते की मी शेतीमुळं हिला सांभाळते, तसं काहीच नाही, शेतीमुळं नाही सांभाळत. आणि ऑलरेडी तिची शेती जरी तिनं आमच्या नावाने किंवा माझ्या नवऱ्याच्या जरी नावाने केलेली असते तर त्याचं काही वाटत नाही आम्हाला. शेतीपेक्षा.